सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.
एकादशीला तुम्ही जर गुपित आहे, हा गुपित आहे सांगूच, उगा आपले आहेत म्हणून कुणाला सांगू नका. एकादशीला भाकरी खाणं, ज्यानं भाकर खाल्ली त्यानं कुत्र्याची संडास खाल्ल्याचं पुण्य. एकादशीस अन्न पान जे नर करीती भोजन, श्वान विष्टे समान अधम जन ते ऐसे व्रताचे महिमा ते ऐसे व्रताचे महिमा. भैरवनाथाची शपथ आहे, ज्यांनी ज्यांनी एकादशी धरल्या त्यांनी हातावरी करा. भैरवनाथाची म्हणाले सुपडा साफ करीन बरं का, ही लक्षात ठेवा. हा, हे काय सोपं नाही वाटतंय का हे? हा नाही, हे ओरिजिनल आहे, त्याचा विषय नाही काय. हा, तिकडे हात घालायचा नाही कोणी, बरोबर आहे का नाही? अजून बी बरेच नमुने असे की त्यांनी एकादशी धरलेली. तुमच्या पाया पडतो एकादशी धरली नाही धरतो तर मग कुत्र्याची. काय मी बोलायला मी बोलायलोय का? होय, कोण बोलायलंय? संत बोलायला लागले. आपला काय, आपण फक्त हमाल माणसं आहेत, त्यांचं घ्यायचं आणि तुमच्या पुढे मांडायचं. भारवा हे हमाल, असली माणसं आहेत आम्ही. आम्ही कोण आहे? आम्ही हमाल माणसं आहेत. आमचं भांडार ज्ञान आळंदीला एक आहे, तुकोबाराला गोदाम आहे मोठं, पैठणला एक आहे, आणायचं उपसून की तुम्हाला द्यायचं. होय, बरोबर आहे का नाही महाराज? तिथं आमचा बाप बसलेला आहे. तुकोबरायचे शब्द, एकादशीच अन्न पान जे नर करीती भोजन, श्वान विष्टे समान अधम जनतीक, ऐका व्रताचे महिमा. आता कसं करायचं? त्याच्यामुळे आता एकादशी चुकन का?
माझा अधिकार नाही, पण दोन गोष्टी पाळा. भोग जे भोगीती महाते संग त्याशी घडतसे. आणि अन्न खाऊ नका. अन्न अन्न म्हणजे भाकरी खाऊ नका. अजून एक आहे महाराज याच्यात, साबुदाणा खान भगर का, हे बी कुठं लिहिलेलं नाही. ही सवड वाट आहे, बायपास आहे हा. ही नियम संतांनी याच्यात असे. ऐका, इकडे लक्ष द्या. एकादशी निरंकार करायचे. हे तुमचं टायमिंगचं सांगा बरं का, मी बोल मला विनोदाचं नाही, आपण खरंच विचारायला लागलो तर तुमचं तुमच्या फराळाचं आहे तसं, त्याच्यामुळं माझं काय. इकडे लक्ष द्या. काय निरंकार करायची एकादशी जमलं तर. हा, दमच निघाना गेला पाणी पिऊन. काय पाणी पिऊन एकादशी धरायची. पाणी पिऊन बी जजमेंटच लागाना गेली. फल आहार, काय फळ खायचे, दूध प्यायचं, दुधावर जमाना तर फळं घ्यायचे. त्या फळावर जर जजमेंट लागत नसल तर मग भगर, साबुदाणा नंतर आहे, आधी भगर आहे, भगरीचा भात कामापुरतं दोन घास खायचे. किती? आधार
आधार
कोचून खाते तर आम्हाला एकादशी आहे. कशी तशी एकादशी, तसली एकादशी असते. भगरीवर बी जजमेंट लागाना गेलीच तर मग शाबू खिचडी. आणि आम्ही एक माझ्या पदरचं टाकलंय म्या, ह्याच्यावर बी जजमेंट जमानाच गेलं. दिवसभर चरा पण एकादश धरा. लक्षात आलं का? ऐका व्रताचे महिमा. नामदेवरायचे चिरंजीव नारा महाराजांनी गोड लिहिलं काय? आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी. व्रत एकादशीच आहे महाराज. हे झाली एकादश. द्वादश, द्वादशीला 12 पदार्थाचा त्याग आणि द्वादशीला बी एक टाइम जेवण, दिवस निघायच्या आधी जेवायचं. कधी? म्हणून फडकऱ्याच्या पंक्ती कधी बसतात? कधी?
दिवस निघायच्या आतमध्ये
दिवस निघायच्या आत. फडकरी समाज आहे, फडकरी जे समाज आहे महाराज, हा पंढरपूर फडकऱ्याच्या 7च्या आधी पंक्ती बसतात का नाही महाराज? आपण आळंदीत बघू, देवकर असतील, टिंबूकर असतील, सगळे भास्कर असतील, कधी पंक्ती बसतात? सकाळी लवकर. म्हणून आहे व्रत एकादशी करीन खिचडी खाऊनी, नाही नाही करीन उपवासी, गाईन अहरनिशी मुखीना.
हे व्रत आणि पंढरपूरची वारी याच्यापेक्षा आम्ही काही करतच नाहीत महाराज. अनेक न करी तीर्थ छान नियोजन केलं, सुंदर, एकदम सुंदर. माणसं बी तेवढ्याच तोला मोलाची आणि अशी ढिलीवणी ऐकणारे माणसं नाहीत. बरोबर आहे का नाही? अशीच एक निष्ठा म्हणजे तज्ञ आहे बरं का महाराज, ही काही सामान्य नाही. तर 32 वर्षांनी कीर्तन ऐकत म्हणजे चिल्लर माणसं आहेत काही. हा, ह्यांना महाराज इकडे तिकडे गेल्या लगेच कळत आहे महाराज. हा, थोडं बी मी माणसं बघितल्या बघितल्या ओळखितो. हा, लेवल धरून चालणारा माणूस लागतो ह्यांना बी. भडीमार थोडा विनोदाचा असला पाहिजे, पण अभंग बी सोडता कामा नये. बरोबर आहे का? विषय धरून पाहिजे. बोलू नका, इकडे लक्ष द्या, बोलू नका, थांबा. हा, काल दोन म्हाताऱ्या बोलल्या, मग 1000 रुपये काटले. काय सांगा तुम्हाला? मला 1000 रुपये कमी आहेत. त्या म्हाताऱ्या नाही का बोलल्या? मला पण तुमच्या इथल्या तुला कशाला आणले मग? त्याच्यामुळं पाठीवर मारा पण पोठावर मारू नका, गावा साऊ. आधीच सगळी बॉम्ब बॉम्ब आहे. हरबी मस्त आणला महाराज. हे नाही करायला घाला. हा, माझ्या लक्षात आला, हरामुळे राजीव गांधी मिळते, जाऊ दे तिकडं. समजने वालों को इशारा काफी. चला, तुकोबाराय म्हणतात, आपण उलट सोडले बरं का, उलट खालून चाललो तोरी. आता ऐका, महाराज म्हणतात बीज कल्पांतीचे तुका म्हणे, म्हणून आम्ही नाम विठोबाचे घेई. याच्यामुळं नाम एवढं श्रेष्ठ असल्यामुळं गायन अहरनिशी मुखीन, आणि त्याला पुष्टी देणार व्रत एकादशी करीन उपवासी. आणि त्या एकादशी सोडून महाराज म्हणतात आणि न करी तीर्थव्रत, आम्ही दुसरं व्रत करणार नाही. एकादशी व्रत सोमवार न करीशीन कोण त्याची गती होईल. हा, एकादशी व्रत खतरनाक व्रत आहे महाराज, आणि सोमवार एक वार करायचा आहे, बरोबर आहे? बोलू नका आपसा, तिकडं कंटाळा यायला का जरा? हा, मग इकडे लक्ष द्या, बोलू नका. व्रत एकादशी आणि तीर्थ पंढरपूर. तीर्थ कोणतं?
पंढर.
तुकोबाराय म्हणले ना, काय लई बघितलं, उदंड पाहिले उदंड ऐकले, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, पण आईशी चंद्रभागा आईसे भीमा तीर. असं भीमा तीर बघितले का? नाही महाराज. आणि महाराज म्हणले आईसा विटेवर देव कोठे? काय असे का?
पाटील
असा देव कुठे बघितलाय का? बोला, बघितलाय का? ए का बसा रे.
मागचे पोरं शांत बसा.
आता महाराज म्हणले, आम्ही सांगायलोत ना, विश्वास येतोय का तुम्हाला? नाही येतोय. जाणकाराला परमार्थ निष्ठा आहे, त्यांना विश्वास आहे. पण काही लोकांना जर विश्वासच नसेल, पहावे पुराणे विचार तुका म्हणे नाही विश्वास ज्या, तुका म्हणे नाही विश्वास ज्या. विश्वास बसत नसला तर पुराणाला विचारा, आमचं काही म्हणणं नाही. तुका म्हणे नाही विश्वास ज्या, पहावे पुराणी. सगळ्या संतांनी पुराणाला किंमत दिली महाराज. कशाला किंमत दिली?
पुराण.
पुराणाला. पुराण महत्वाचं आहे, पुराणाला किंमत आहे. तुकोबाराय म्हणले वेद बी आहे, पण वेदाचे गोडवे मनाव एवढे संतांनी गायले नाहीत महाराज. नाही नाही, ह्याचा बाहेरून पाठिंबा आहे. कुणाचा? वेदाचा. वेदाच्या बाहेर वेदानंत बोलिला अर्थ इतका साधिला. काय?
वाशी शरण जावे आणि निज निष्ठे नाम घ्यावे. म्हणून नाथ महाराज रागवले. काय राग आला नाथ महाराज? हे वेदाचं काही खरं नाही म्हणले. पुसू नका बाई, वेदासी काही कळलेची नाही, झाल्या सहस्त्र सहस्त्र जीवा, देव का हो विटेवरी उभा. हे वेदाला काय माहिती, पुराणाला विचारा. पण याचा बाहेरून पाठिंबा कुणाचा?
वेदात.
ही डायरेक्ट येत नाही मध्ये की देव विटेवर उभा आहे, हे असं झालंच पाहिजे, असं हे डायरेक्ट नाही. ही बाहेरून म्हणते, ते वारं बघत आहे आधी. कोण? हा, माणसाची तब्येत दोनच गोष्टीमुळे खराब होती, हवामान आणि दुसरी हवामान. माणूस बरबादच तिथं होतो, एक हवामान आणि दुसरी हवामान. <laughs> लक्षात आलं का? हवेत आणि मानात गेली की बरबाद झाली. म्हणून पंढरपुरासारखं क्षेत्र दुसरं कोणतं नाही. पंढरी पाऊल पडी असा ऐसा नामाचा ठसा. पाऊल टाकलं की सुरू होते महाराज, पाऊल टाकला की मग पंढरीशी जारे आल्यानो संसार, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाही उभा भेटीची आवड, कृपाळू तातडी उतावी. महाराज म्हणले की आणिक न करी तीर्थ, तीर्थ दुसरं नाही, पंढरपूर तीर्थ, बरोबर आहे का नाही? चंद्रभागा, पंढरपूर, पुंडलिक याच्यापेक्षा तीर्थ नाही. आणि एका दोष सोडून व्रत आमच्या जीवनात नाही, म्हणून पंढरीची वारी आहे माझी. अभंगाचा सरळ सरळ अर्थ आपल्या पुढे मांडला, खालून वर, बरोबर आहे का नाही? आता पंढरीची वारी आहे माझे घरी म्हणजे तुकोबाराय पंढरपूरला गेले नाहीत का, घरातच वारी केली का, असा अर्थ आहे का त्याचा? नाही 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 नाही. तुकोबाराय म्हणतात आमच्या परंपरेत मूळ पुरुष विश्वंभर बाबा. कोण? विश्वंभर बाबा पासून बोलोबा पर्यंत, बोलोबा तुकोबा पर्यंत ही परंपरा आली. म्हणजे पंढरीची वारी करणं हे आमच्या घराचा नियम आहे, म्हणून पंढरीची वारी आहे माझी घरी. पंढरीचं महिमा. अहो पंढरपुराची एक ताकद आहे महाराज. काय जा घुसून दर्शन घेऊ नका, नाही नाही नाही, पाप लागण. नसलच तुम्हाला दर्शन होत, नामा मने प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. नुसती प्रदक्षिणा घाला देवाच्या हातच वाडा, नाही तर चंद्रभागेचं स्नान करा. चंद्रभागे स्नान विधितो हरी कथा आणि समाधान चित्ता. अहो चंद्रभागेचं स्नान आणि विधी हरिकथा एवढं करून जरी आला तरी जमल. लक्षात यायला लागलंय का? ही पंढरपूरची ताकद आहे महाराज.
तुका म्हणे मोक्ष देखील तात्काळ हा नाश अहंकाराचा. म्हणून यावर्षी आपल्याला पंढरपूरला जाता आलं नाही, बरोबर आहे का? बरेच लोक सप्ताह चालू असलं तरी जाऊ नाही येणारे त्याच्यातले, बरोबर आहे का नाही महाराज? पंढरपूर आहे ना शेवटी, माहेर आहे ना, माहेर संताचे नाम या स्वामी केशवान. माझे माहेर पंढरी, माझे माहेर बहीण चंद्रभागा करीतसे बाबा भंगा बाबा भंगा माहेर पाहिजे भजन. आणि आपले तुका म्हणे माझे हे सर्व सुखे. तू घरी जा बाबा, नको ताण देऊ, तू काकड्याला येत जा, बस कीर्तनाच्या कामाचा नाहीस तू महाराज. अर्ध येत महाराज, अगा का का ते काय काय बा या सुरुवात केली महाराज. सुंदर ते ध्यानो उभे वरियो गेलं कीर्तन महाराज. आणि कीर्तन झाल्यावर माझ्या काल या <laughs> आपण सुरुवात केली ती. कस काय वाटलं आपला आवाज? <laughs> म्हणलं मला आज कळालं. म्हणला काय, भीमसेन जोशी का लवकर मेले? तुया भेन भेनच मेलेत म्हणलं दलिंद्र, नाही तर मेलेच नसते. तरी येडं म्हणतंय माझ्या स्वरात सुधारणा करावं वाटाली, काय करावं लागेल? म्हणलं रोज सकाळी 2 टोपण इंदू सरपण प्यायचं, तो आवाजच बदलून जातो. ते असली दलिंदर महाराज काय गवळणी ताशा म्हणतेत ना गा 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 ओ टाकते, तुम्ही पडा, तुम्ही पडा म्हणलं. वारी झाली नाही महाराज, संकट आलं.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.